MPSC Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत ग्रुप सी गट क संवर्गाची मुख्य परीक्षा 2023 क्लर्क टायपिस्ट या पदासाठीची एक नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. पाहू शकता, 11 जुलैला निकाल जाहीर करण्यात आला होता. यामध्ये उमेदवारांच्या निवड याद्या, निवड झालेल्या उमेदवारांच्या याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. आता पाहू शकता, नवीन अपडेट जी आहे रिगार्डिंग स्कॅन आन्सर शीट म्हणजे उत्तर तालिका, त्याचबरोबर गुणांची फेरपडताळणीबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. यानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फतचं प्रसिद्धीपत्रक, विषय महाराष्ट्र लोकसेवा गटक सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखक संवर्ग गुणपत्रिका स्कॅन उत्तरपत्रिका आणि गुणांच्या फेरपडताळणीबाबत रिटोटलिंगबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गटक सेवा मुख्य परीक्षा 2023 जाहिरात क्रमांक 111/2023मधील लिपिक टंकलेखक या संवर्गाचा अंतिम निकाल दिनांक 11 जुलै 2025 रोजी जाहीर करण्यात आला आहे आणि प्रस्तुत संवर्गाच्या गुणवत्ता यादीमध्ये समाविष्ट असलेल्या सर्व उमेदवारांना त्यांचे गुण स्कॅन उत्तरपत्रिका उमेदवारांच्या खात्यात संबंधित परीक्षेच्या नावासमोरील पाहू शकता व्ह्यू अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि गुणांची फेरपडताळणी रिटोटलिंग करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरता अर्ज सादर करण्यासाठीची वेबलिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेबलिंकद्वारे विहित शुल्कासह अर्ज सादर करण्याकरता पुढील प्रमाणे कार्यवाही करणं आवश्यक आहे. यामध्ये ऑनलाईन फॅसिलिटीज आयोगाच्या संकेतस्थळावर हा ऑप्शन उपलब्ध आहे. पाहू शकता, या ठिकाणी ऑनलाईन फॅसिलिटीज यावर क्लिक केल्यानंतर हा ऑप्शन उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यामध्ये ऑप्शन आहे, पाहू शकता, यामध्ये देण्यात आला आहे. पुढील प्रमाणे उपलब्ध होणाऱ्या संबंधित परीक्षेची निवड करायची आहे. रिटोटलिंग ऑफ मार्क्समध्ये ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये या ठिकाणी पाहू शकता ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, ओबेसेशन आहे, रिटोटलिंग ऑफ मार्क्सचा सुद्धा ऑप्शन देण्यात आला आहे. त्यावर क्लिक करून तुम्हाला रिटोटलिंग ऑफ मार्क्ससाठीचा ऑप्शन जो आहे इथे या ठिकाणी आहे, यावर क्लिक करायचं आहे. या पद्धतीने नवीन जो ऑप्शन लिंक ओपन होईल तर यामध्ये पाहू शकता पुढे रिटोटलिंग संदर्भातली जी परीक्षा आहे त्या परीक्षावर क्लिक करून सेव्ह करायचं आहे. इथे ऑप्शन उपलब्ध होईल जी परीक्षा तुम्ही 2023 साठीची पाहू शकता लिपिक टंकलेखक संवर्ग इथे सिलेक्ट केल्यानंतरनं तुमचा जो मोबाईल नंबर आहे OTP verify करून सबमिट करायचं आहे आणि सबमिट केल्यानंतरनं पुढे ॲप्लिकेशन फी जी आहे ते पेमेंट करून तुम्ही जी रिटोटलिंग आहे यासाठीची तुमचा आक्षेप जो आहे हा नोंदवला जाऊ शकतो आणि गुणांची फेरपडताळणी ही केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने हे नवीन प्रसिद्धीपत्रक 2023 लिपिक टंकलेखक परीक्षा संदर्भातलं जाहीर करण्यात आलं आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट येवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.